नमस्कार मित्रांनो, it's me Advaita या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझा मागील व्हिडिओ पाहिलाच असेल, ज्यामध्ये मी दिवेआगरमधील कोकण सावली या कॉटेजचा बाहेरील भाग दाखवला होता. तर मी आज कोकण सावली या कॉटेजचा rooms दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी सर्व रूम टूर करणार आहे. तर चला तर आपण पाहूया rooms. रूममध्ये आतमध्ये येताच आपल्याला असं दिसेल की खूप मोठ्या rooms आहेत या. इथे AC आहे, फॅन आहे, TV सुद्धा आहे इथे. तर या विंडोजच्या बाहेर पाहताच आपल्याला खूप छान व्ह्यू दिसेल. या रूमच्या बाहेरून इथला सर्व भाग दिसेल, बट या विंडोज मधून आतमध्ये पाहिल्यावर तर आतला भाग काहीच सुद्धा दिसणार नाहीये. मोठ्या अशा rooms आहेत इथे. कर्टन्स खूप छान आहे, TV आहे, बाथरूम क्लीन आणि खूप स्वच्छ आहे. गीझर आहे इकडे समोर वरच्या साईडला. या रूमला आतमध्येच एक छोटीशी गॅलरी आहे. गॅलरीमध्ये खूप समोरील दृश्य खूप निसर्गरम्य असं आहे. आतमध्ये एक गॅलरीमध्ये बसायला एक खुर्ची पण आहे आपल्याला इथे, जिथे बसून आपण छान रिलॅक्स करू शकतो. हा व्ह्यू खूप सुंदर दिसतो बाहेरील. समोरचा परिसर खूप छान आहे. तर या रूमला चिटकून एक दुसरी सुद्धा रूम आहे. ह्या मोठ्या मोठ्या दोन रूम आहेत. इथे आपल्या कपडे अडकवण्यासाठी जागा आहे इकडे. तर या रूमची प्राइस आहे ती 2500 रुपये, जी विकेंडला आहे. आणि वीक डेजमध्ये थोडं याच्यामध्ये कमी सुद्धा करतात ते. मोठ्या अशा rooms आहेत. तर या रूममध्ये आपल्याला एक्स्ट्रा गादी सुद्धा भेटते, जे आपल्यासोबत कोणी एक्स्ट्रा असतील व्यक्ती तर त्यांच्यासाठी ते गादी सुद्धा देतात. या रूमच्या बाहेरील जो वरांडा आहे तो खूप मोठा आहे. बाहेर आपण बसून गेम्स खेळू शकतो. छान संध्याकाळी बसून बाहेर गप्पा सुद्धा मारू शकतो. जे समोरचा जो कॉटेज दिसतोय, रूम दिसते ती रूम, त्याची प्राइस आहे 2000 रुपये. आतमध्ये AC सुद्धा आहे, पण त्याला आतमध्ये गॅलरी नाही आहे. ज्या या दोन rooms आहेत त्यांना गॅलरी आहे आतमध्ये. आणि या रूमची प्राइस आहे दोन्ही रूमची एक एक सिंगल सिंगल रूमची 2500 रुपये. AC आहे, फॅन आहे, TV सुद्धा आहे. आतमध्ये एक छोटीशी गॅलरी आहे इथे. इथे सुद्धा गॅलरीमधून समोरचा तोच व्ह्यू आहे. छान मोठमोठी झाडी आहे तिथे, छान आपण रिलॅक्स करू शकतो. इथे डस्टबिन पण आहे. बेड असे मोठमोठे बेड आहेत दोन्ही rooms मध्ये.
दोन्ही रूमचे सिंगल सिंगल प्राइजेस आहेत 2500 रुपये. इथून जर वर गेलं तर आपल्याला नॉन AC rooms आहेत. तर मी आता नॉन AC room दाखवणार आहे तुम्हाला. गॅलरीच्या समोरील दृश्य हे खूप छान आहे, व्ह्यू खूप छान आहे इथे. कॉटेजचा संपूर्ण भाग इथून पाहता येतो आपल्याला. तर इथे तीन प्रकारचे रूम आहेत, जे ते मी दाखवले होते, ज्या लागून एकमेकांना दोन रूम होत्या त्या, आणि समोर आजूबाजूला आणि समोर सिंगल सिंगल असे rooms कॉटेज आहेत असे. आणि ही एक नॉन AC room, खालच्या सर्व AC rooms आहेत आणि जे वर आहेत ते नॉन AC rooms आहेत. पेंटिंग छान आहे, एकदम मस्त दिसते, फ्रेश एकदम रूममध्ये. फॅन आहे इथे आणि जी इथे समोर एक विंडो आहे, इकडे एक विंडो आहे जे बाहेरील कॉटेजचा बाहेरील व्ह्यू इथे दिसतो. छान आहे हा सुद्धा. इकडे बाथरूम आहे. तर या नॉन AC रूमची प्राइस आहे 1500 रुपये. तर इथून आपल्याला बाहेरील व्ह्यू दिसतो. तर या व्हिडिओमध्ये मी या कॉटेजचा तीन प्रकारचे असे रूम दाखवले आहे, त्यांची प्राइसिंग पण मी सांगितलेले आहे. 2500 रुपये, 2000 रुपये आणि 1500 अशी प्राइसिंग आहे, जी वीकडेजमध्ये कमी असेल, वीकेंडला तीच प्राइस असेल. तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.